indrayanichapasaydan, 25 सप्टेंबर. शिक्षणाचा पहिला एकात्म समूह स्वर. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक कल्पना संतोष मुळावकर. इथं माणसाला माणसाचा बाट होता. बाट हाच इथला थाट होता. सगळी भूमी तशी पवित्रच होती, पण त्या भूमीवर माणसाच्या घरांचे कैदखाने उभे राहिले की त्यांचे बाटखाने होत होते. ह्या बाटखान्यात माणसं स्वतःला जातीच्या दंडबेड्यांनी जखडत होती. आपल्याच दंडबेड्या श्रेष्ठ असा दिमाख मिरवीत होती. जातीय अत्याचाराचे अपवित्र फटके स्वतःवर ओढत होती. ह्या अपवित्र फटक्यांना पवित्र समजत होती. एकाच जमिनीतून उगवलेली जोंधळ्यातली भाकर माणसाच्या घरात शिरली की ती जातीनं बाटत होती. स्वतःच्या भुकेला जातीयतेच्या विखारात गुदमरून टाकण्यात माणसं जीवनाचं तत्त्वज्ञान शोधत होती. एकाच पाण्याचा प्रवाह माणसाच्या घरात शिरला की जातीच्या बाटानं डबकं होऊन सडत होता. आणि विशेष म्हणजे आमचं सडकं डबकं तुमच्या सडक्या डबक्यापेक्षा अधिक सडकं असल्यामुळं ते परमपवित्र आहे अशी जातीय अहमहिका गाजविण्यात माणसांना धन्यता गवसत होती. जातीच्या बाटानं सुगंधाचाही दुर्गंध होत होता. दुर्गंधाच्या बाबतीतही तरतमभाव नको तितका अतितीव्र होता. शिक्षणाचीही व्यथा वेगळी नव्हती. जातीच्या लाल मदऱ्याची फाशी अक्षरांच्या गळ्याभोवती करकचून आवळली जात होती. शिक्षणाचे सारे क्षण असेच फासावर लटकवल्या जात होते. मरेपर्यंत फाशीवर लटकणारी अक्षरं रोज मरत होती. ह्या अक्षरांना जगवण्यासाठी माणसांना एकत्र आणणं आवश्यक होतं. पण माणसं एकमेकांना वचकत होती, बिचकत होती, एकमेकांना पुन्हा पुन्हा जातीच्या कोंडीत पकडत होती. पण स्वतःच्या जातीधर्माच्या बेड्यांना तोडत भाऊराव पाटील नावाचा एक माणूस हिमतीनं पुढं आला. शिक्षणाला जातीयतेच्या बेड्यातून सोडवण्याचं वीरकर्म करण्याचं ह्या कर्त्यानं ठरवलं. दिनांक 25 सप्टेंबर 1919ला कराडजवळ काले ह्या गावी अस्पृश्यांसह सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी खुलं असलेलं वसतिगृह ह्या थोर माणसानं काढलं. ह्या वसतिगृहातून शिक्षणाचे पाढे जोरजोरात म्हटल्याचा आवाज येऊ लागला. जातीनिरपेक्ष एकात्म समूह स्वरातून आत्मविश्वासानं पहिल्यांदाच गरजताना सगळं शिक्षण गहिवरलं.